नमस्कार, मी Dr.Sunita Doibale, आपली दंतचिकित्सक Kranti Dental Care मागच्या 40 वर्षापासून मी इथे प्रॅक्टिस करत आहे. डेंटिस्टकडे जाणं व आपण दात काढणार आहोत याचाच आपल्याला टेन्शन येतं की ते किती दुखेल, काय होईल, खूप त्रास होईल का. तर आजची ज्या डेंटिस्ट्रीतल्या आपण सुविधा बघितल्या तर मी तुम्हाला अगदी खात्रीलायक सांगू शकते की तुम्ही हा व्हिडिओ जर पूर्ण बघितला आणि ह्या सूचनांचं पालन केलं तर तुम्हाला अगदी पेनलेस ट्रीटमेंट, पेनलेस दात काढल्यासारखं होईल. तर काय काळजी घ्यायला पाहिजे मी दात काढल्यानंतर? सगळ्यात सुरुवातीला म्हणजे जेव्हा डॉक्टर दात काढतात व एक कापसाचा बोळा तुमच्या तोंडामध्ये देतात, तो बोळा 1 तासाकरता घट्ट दाबून ठेवायला पाहिजे आणि तेवढ्या 1 तासामध्ये जो काही थुंका येतो, लाळ येते, ती सगळी गिळून घेतली पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, बाहेर थुंकलं नाही पाहिजे. जर तुम्ही गुळण्या केल्या, थुंकला तर तिथे परत रक्तस्राव सुरू होतो. घरी गेल्यावर जेव्हा आपण 1 तासानंतर कापसाचा बोळा काढतो तेव्हा असं अपेक्षित आहे इंजेक्शनचा बधीरपणा उतरल्याशिवाय तुम्ही काहीही चावण्याची वस्तू खायची नाही आहे. की तुम्ही थंड दूध घेऊ शकता, मिल्कशेक घेऊ शकता किंवा सगळ्यात आवडणारं म्हणजे आईस्क्रीम घेऊ शकता. आणि त्यानंतर डॉक्टरांनी ज्या काही गोळ्या तुम्हाला दिलेल्या असतील त्या त्यांनी जशा सांगितल्या असतील त्याप्रमाणे तुम्ही ती औषधं घेतली पाहिजे. घरी गेल्यावर अजून मी काय काळजी घेऊ शकतो, तर मेन म्हणजे आपण आईस पॅक हा ज्या साईडचा दात काढलेला असेल त्या गालावर लावला पाहिजे. तो आपण रुमालामध्ये घेऊ शकतो किंवा कॅरी बॅगमध्ये, आणि तो कंटिन्युअस नाही ठेवायचा, तर सारखा तो काढला लावणं, काढणं लावणं असं तुम्ही दिवसभरामध्ये 5-6 वेळेस 1-2 दिवसाकरता करायला पाहिजे. मग आपल्याला अजून प्रश्न पडतो की मी खाल्लं काय पाहिजे, तर पूर्ण 24 तास किंवा 2 दिवसाकरता तुम्ही सगळं थंड खाणं अपेक्षित आहे. परत मीठ म्हणजे काय खायचंय, तर उपमा, दही भात, तुम्ही वरण भात, खिचडी या टाईपचं सगळं थंड मऊ हे खाणं अपेक्षित आहे आणि ते सुद्धा शक्यतो दुसऱ्या बाजूने. थोडंसं जर दुखत असेल तर तुम्ही त्यावर झेंडूबाम, वोलिनी, आयोडेक्स हे काहीही लावायचं गालावर नाही आहे. आणि दात तोंडाच्या आत सुद्धा आपण ही लवंग धरली आहे, इलायची धरली आहे किंवा मी हळद लावली, मीठच टाकलं, हे असं काहीही करू नका. जर खूप रक्त येत असेल, खूप वेदना असेल तर डॉक्टरांना परत कॉन्टॅक्ट करू शकता. दात काढल्यानंतर मी मग स्वच्छता कशी करायची दाताची, ही पण सगळ्यांना काळजी वाटते. तर तुम्ही जो पोर्शन ज्या भागातला दात काढलेला आहे त्याच्या आजूबाजूला सगळी स्वच्छता करू शकता. तिथला जो भाग आहे तो हलक्या हाताने स्वच्छ करायचा आहे, तिथे एकदम ब्रशनी घासायचं नाहीये. मग 24 तासानंतर, दात काढल्याच्या 24 तासानंतर कोमट पाण्यामध्ये मीठ टाकून गुळण्या करा.
त्याच्यामुळे जे काही आपण खातो तिथे अन्न अडकलेलं असेल ते सगळं स्वच्छ होतं. आणि परत एकदा डॉक्टरांना येऊन तुमची जखम दाखवा. एका महिन्यानंतर आपण काढलेल्या जागेवर कृत्रिम दात बसवून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जर तुम्हाला दारू, तंबाखू, मावा, गुटखा असं काही जर व्यसन असेल तर ते मात्र दात काढल्यानंतर आपल्याला 8 ते 15 दिवस तरी कमीत कमी बंद करावं लागतं. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला अजून अशाच टाईपचे व्हिडिओ पाहिजे असेल तर मला पुढच्या ह्याच्यामध्ये कॉमेंट करा. धन्यवाद.